श्रीगोंद्यात अतुल लोखंडे यांच्या हाती धनुष्यबाण. राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल जगताप यांचे कट्टर समर्थक लोखंडे शिवसेनेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती तसेच माजी आमदार राहुल जगताप यांचे कट्टर समर्थक अतुल लोखंडे यांनी अखेर जगताप यांच्या विरहित दोन दिवसांपूर्वी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. मागील काही दिवसांपासून अतुल लोखंडे शिवसेनेत प्रवेश करणार अशी चर्चा होती. मात्र माननीय आमदार राहुल जगताप यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. याचवेळी लोखंडे देखील आपल्या नेत्यांबरोबर प्रवेश करतील असं वाटत असताना लोखंडे यांनी पक्षबदलीचा वेगळा निर्णय का घेतला असावा असा प्रश्न पडतो आहे. तर दरम्यानच्या काळात लोखंडे यांच्यावर कारवाई झाली असून त्यांना सभापती पद गमवावे लागले होते. याच कारणाने लोखंडे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याची चर्चा तालुक्यात झडत असल्याचे पाहायला मिळते. लोखंडे यांनी आता धनुष्यबाण हातात घेतले असले तरी महायुतीमधल्या सर्वच झेंड्यांचा दांडा मात्र एक असल्याने समोर येऊन ठेपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भविष्यात जागा वाटपासाठी लोखंडे हे शिवसेनेमार्फत आपली जागा पक्की करणार असून पक्षप्रवेशाचा त्यांना फायदा होणार आहे हे मात्र निश्चित आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.